श्रीमंत ग्रामपंचायत बिरवाडीच्या सरपंचपदी सचिन बागडे यांची निवड. सचिन बागडे यांची बिरवाडी सरपंच पदावर बिनविरोध निवड. बिरवाडी ग्रामपंचायतमध्ये चार वेळा सदस्य म्हणून निवडून आलो, पण आम्हाला कोणतीही पद भूषवता आलं नाही. नामदार भरत शेठ आणि विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत मी उबाटाला रामराम केला आणि शिवसेनेत आल्यानंतर मला सरपंचपद मिळालं. मी नामदार भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांचे आभार मानतो. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी गोगावले यांच्या पाठीशी ठाम उभा आहे. न नवनिर्वाचित सरपंच स- सचिन बागडे यांचं वक्तव्य. बिरवाडी ग्रामपंचायत सरपंचपदी सचिन बागडे यांची निवड नंतर गोगावलेंच्या मार्गदर्शनाखाली झाली असून आम्ही सर्व शिवसैनिक त्यांचं स्वागत करतो. शिवसेना बिरवाडी शहर प्रमुख शिवाजी तांबे यांची माहिती. महाड तालुक्यातील श्रीमंत समजली जाणारी ग्रामपंचायत बिरवाडीच्या सरपंच पदाची आज बिनविरोध निवड झाली. या सरपंच पदाच्या खुर्चीवर नुकतेच ठाकरे गटातून शिवसेना पक्षात प्रवेश केलेले स्वर्गीय माणिकराव जगताप यांचे खंदे समर्थक सचिन बागडे यांची वर्णी लागण्यानं बिरवाडी शहरात शिवसेनेला आणखीन बळकटी मिळणार आहे. बिरवाडी ग्रामपंचायतीची निवडणूक ही वर्षभराहून येऊन ठेपली आहे. अशातच सचिन बागडे आणि शकील माटवणकर यांनी उबाटाला जय महाराष्ट्र करत शिवसेना पक्षाचा धनुष्यबाण हाती घेतलाय आणि आज बिरवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची मध्यवर्ती निवडणूक पार पडली. या निवडणुकीत विरोधकांनी आपला उमेदवारी अर्ज न भरल्यानं सचिन बागडे यांची बिनविरोध सरपंच पदावरती नियुक्ती झाली. ही निवडणूक मंडल अधिकारी अजय महाडिक आणि ग्रामाधिकारी राजीवले यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी बिरवाडी ग्रामपंचायत माजी सरपंच शशिकांत कदम, माजी सरपंच ॲडव्होकेट मनोज पवार, बिरवाडी शहर प्रमुख शिवाजी तांबे, बिरवाडी ग्रामपंचायत उपसरपंच उर्मिला खेडेकर, बिरवाडी माजी शहर प्रमुख संतोष कदम, बिरवाडी विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडकर इत्यादी शिवसेनेचे पदाधिकारी आणि बिरवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलत असताना नवनिर्वाचित सरपंच सचिन बागडे यांनी सांगितलं की बिरवाडी ग्रामपंचायतीचा विकास आज चांगल्या पद्धतीने व्हावा आणि नामदार भरत शेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले हे जे विकास काम करतायत याला पाहून मी ठाकरे गटातून शिवसेना पक्षात आलो आणि माझ्यावरती शिवसेना पक्षाने सरपंच पदाची जबाबदारी सोपवली आहे. एक वर्षाच्या कालावधीत मला जितकं शक्य होईल तितकं बिरवाडी ग्रामपंचायतमधील सर्व वस्त्यांचा विकास करीन आणि जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत मी गोगावल्यांची साथ सोडणार नाही असं अभिवचन दिलं. तर शहर प्रमुख शिवाजी तांबे यांनी सांगितलं की नामदार भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व काम करत असून सचिन बागडे यांनी नुकताच शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि पक्षाने विशेषतः नामदार भरत शेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी शहराचा विकास व्हावा या त्याच पद्धतीनं बिरवाडी ग्रामपंचायतमध्ये शिवसेना पक्ष आणखीन बळकट व्हावा यासाठी हा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचं आम्ही बिरवाडीमधील सर्व शिवसैनिक सैनिकांनी स्वागत केलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पंचवीस वर्ष मी माने जगताप यांच्याबरोबर काम करत होतो. गेले एक महिन्यावरी मी उबाठा पक्ष सोडून माननीय श्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखालील शिंदे गटात प्रवेश केला. याचं कारण की बिरवाडीमध्ये विकास आणि आज जे भरतशेठ आहेत यांचा जो कामाची पद्धत ते आहे ते बघून मला एवढं समाधान वाटलं की आणि विकास शेठ हे दोघांचं पण कामाचं बघून मी कलाकार करून आज बिरवाडीचं मला काहीतरी घडवायचे आहे. आणि गेले मी चार वेळा निवडून आलो, माझी मिसेस आली, मी आले, माझे वडील अकरा वर्ष होते, पण मला त्या पक्षात राहून कुठलंही पद वरचं भेटलं नाही. ह्या मला नुसतं पदाची आशा नव्हती, मला बिरवाडीचा विकास करण्यासाठी हे पद पाहिजे होतं. तर काही माझे सहकारी आहेत, म्हणजे माझे आज सदस्य आहेत, त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन शिवसेना संघटना आहे, शहर प्रमुख आहेत, बिरवा बिरवाडीमध्ये सगळे पदाधिकारी आहेत संघटना, त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन मी पक्षाचं काम करणार आहे. आणि काही लोकांना असं वाटत होतं की मी सचिन बागडेला पक्षामध्ये घेतला म्हणजे तो परत इकडे जाईल तिकडे असं म्हणजे आयुष्यात होणार नाही. तोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी गोगावल्यांच्या पाठीमागे ठाम राहणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. जय जय महाराष्ट्र. गोगावल्यांचे ते माझ्यावर उपकारच आहेत. आज हा, हा जो मला चान्स भेटलाय तो विकास शेठ आणि शेठच्यामुळेच भेटला. याचं कारण का, विकास शेठांनी मोठ्या शेठला काही सांगण्यात पण आलं, पण तरी पण त्यांनी माझ्या विश्वास ठेवून हा मला एवढं मोठं पद दिलंय. याचा मी कुठल्याही प्रकारचं गैरप्रकार करणार नाही, चांगला बिरवाडी सुसूत्र करील. तसेच विकास शेठ गोगावल्यांचे मी जाहीर आभार मानतो.
पंचायतीची धुरा सचिन बागडे देण्याचे कारण म्हणजे आम्ही पक्ष नेतृत्वाला मानणारी माणसं आहोत. संघटना जी सांगेल तो शब्द आम्ही पाळणारी माणसं आहोत. शिवसेनेत एक पद्धत आहे की सन्मान्य मंत्री महोदयाने आदेश द्यायचा, विकास शेठ गोगावलेंनी मार्गदर्शन करायचं की अशा अशा प्रकारचा. आता उबाठेचे समजा सहा सदस्य आहेत, दोन सदस्य आमच्यामध्ये आलेत आणि अजून काही येण्याच्या प्रयत्नात आहेत. जर का संघटना वाढत असेल, गोगावले साहेबांचं कुटुंब हे एकत्र करून घेण्याचं काम जो असतो हे गोगावले कुटुंब करतात. विकास कामं करण्यासाठी बिरवाडीचा विकास हा गोगावले मंत्री महोदय आहेत त्यांच्यामुळेच होणार आहे. कारण मी माझ्या गावाची परिस्थिती सांगतो, माझ्या गावामध्ये पंचवीस लाख रुपये टाकायचं किंवा इकडे चौदा लाख टाकायचं, असा जवळ सत्तर ऐंशी लाख रुपये टाकण्याचं काम हे मंत्री महोदयाच्या माध्यमातून झालं. भैरीच्या मंदिराचं उदाहरण घ्या की भैरीच्या मंदिराला देखील लागणारा जो निधी होता तो गोगावले मंत्री महोदय यांनीच टाकला. म्हणून बिरवाडीचा जर का विकास करायचा असेल तर विकासाला प्रभावित होऊन आज सचिन बागडेने आमच्यामध्ये प्रवेश केला. जो प्रवेश केला त्याची जो काय त्याला पाहिजे होतं मानधन तो आम्ही सरपंच म्हणून त्याला विराजमान केलेला आहे.
हो, शकील भाई.
त्याला विराजमान केला आहे. त्याच्याबरोबर प्रवेश करणारा आमचा शकील माटवणकर तो देखील आमचा, त्यालाही कुठं पाठीमागे ठेवणार नाही, त्यालाही सामोरं आमचे जे पहिले अकरा सभासद आहेत त्याच्यामध्ये हे दोघांची भर पडलेली आहे. तेरा सभासदांचा जो कारभार काय आहे हा मी बिरवाडी संघटना शहर म्हणून मी जबाबदारी घेणार आहे की ह्या तेरा जणांना सांगातीत घेऊन बिरवाडीचा विकास करण्याची जबाबदारी आमच्या संघटनेवरती देखील आहे. जरी सरपंच ते असले तरी संघटनेची पहिली जबाबदारी होती की सरपंच हा संघटनेने बसवलेला आहे. जरी काय झालं तरी संघटनेकडे विषय येईल, कुठल्याही प्रकारचा हेवादेवा होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. नेतृत्वाने टाकलेला विश्वास गो- गोगावले साहेबांनी टाकलेला विश्वास, त्याच पद्धतीने विकास शेटने टाकलेला विश्वास आम्ही सार्थ ठरू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि बिरवाडीच्या विकासाला पुढे चालना देऊ एवढंच या ठिकाणी सांगतोय.
बिरवाडी शहरामध्ये या ज्या निवडणुका झाल्या आमदारकीच्या, अ, विधानसभेच्या, यामध्ये कुठेतरी शिवसेना पक्ष बॅकफुटवर जाताना दिसत होता. त्याचं उचललेलं पाऊल आणि याच्यामध्ये आता वाढ होईल का?
हो ना, शंभर टक्के होणार, शंभर टक्के वाढ करण्याचा प्रयत्न आहोत आम्ही आणि वाढ होणारच. अजून वाढ कशी होईल ते बघतोय.